तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सूरज मुलानी ब्लॉग या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे मोरगाव येथील अ, गणपतीला. तर मोरगावचं जे गणपती आहे ते आता मंदिराच्या आपण आता बाहेरच उभं राहिलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, हे मयुरेश्वराचं जे मंदिर आहे, तर इथं आपण बाहेर उभा राहिलेलो आहे. तर या मंदिराची पूर्ण माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
समोर जर बघितलं मित्रांनो तर आता बरोबर मंदिराच्या समोरच्या साईडला आपण आहे. जे मुख्य जे प्रवेशद्वार आहे त्याच्या समोरच आहे. मुख्य जे प्रवेशद्वार जे आहे ते उत्तरेच्या दिशेने तोंड आहे गणपतीचं, मुख्य प्रवेशद्वाराचं. तर इथे चप्पल स्टँड वगैरे आहेत, बाहेर चप्पल वगैरे सोडण्यास सोय आहे. तर इथून मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करता येतो मित्रांनो. तर आता आपण जर बघितलं तर आता आपण आतमध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर मोरेश्वराचे मंदिर म्हणजे एक प्रशस्त गडीच आहे. तर मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आलेले आहे. त्यातून म्हणजे ते बहामनी काळात बांधले गेले आहे. गावाच्या मध्यभागी असलेले या मंदिराला चारही बाजूने मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिलेला आहे मित्रांनो. मंदिराच्या बाजूने जर बघितलं तर पन्नास फूट अशी उंच संरक्षण भिंत आहे. गाभाऱ्यामध्ये आता आतमध्ये आपण आता दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाणारच आहोत. तर पुढे गेल्यानंतर आपल्याला गाभाऱ्यामध्ये मयुरेश्वराची जी बैठी मूर्ती आपल्याला बघायला भेटते. तर डाव्या सोंडेची पूर्वाभिमुख अशा अत्यंत आकर्षक अशी मूर्ती आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धी सिद्धी पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर विराजमान आहेत. तर ही अशा प्रकारे आतील मूर्ती आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी वर्णन सांगितल्याप्रमाणे सेम अशी बघायला भेटते आपल्याला इथं. तर आता सध्याला मित्रांनो गण गणपती बसलेले असल्यामुळे इथं जास्त गर्दी आहे. पण हिंदू महिन्याच्या माघ आणि भाद्रपद या शुभ पंधरवाड्याच्या चौथ्या चंद्र दिवशी गणेश जयंती म्हणजे माघ माघ जो महिना असतो, माघ शुक्ल शुक्ल चतुर्थी आणि गणेश चतुर्थी, भाद्रपद शुक्ल चतुर्थी या सणांना मयुरेश्वर मंदिरात भाविक मोठ्या संख्येने येत असतात. म्हणजे त्याच प्रसंगी चिंचवड येथील मंगलमूर्ती मंदिरातून मोरया गोसावी यांनी स्थापन केलेले जे चिंचवडचं मंदिर आहे तिथून गणेशाची पालखी घेऊन भाविकाची मिरवणूक येते. गणेश चतुर्थी उत्सव एका महिन्यापेक्षा जास्त काळ चालतो.
मंदिराच्या बरोबर समोरच्या साईडला जर बघितलं तर असं दगडी कासव एक आहे आणि त्याच्याच बरोबर समोर अं, मूषकाची जी मूर्ती आहे ती बघायला भेटते. इथं भाविक भक्त जे आहेत ते मूषकाच्या कानात वगैरे अं, जे आपले जे काय म्हणणे आहे ते सांगत असतात. मंदिराची जी मुख्य भिंत आहे म्हणजे मुख्य जो दरवाजा आहे त्याच्या बाहेर पण अशाच प्रकारे एक अं, मूषकाची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. आणि त्याच्यानंतर थोडं पुढं गेल्यानंतर एक नंदी जो आहे, अं, जो नंदी जो सामान्य जो नंदी अं, महादेवाच्या मंदिराच्या बाहेर असतो तो इथं गणपतीच्या मंदिराच्या बाहेर आपल्याला बघायला भेटतो मित्रांनो.
तर अशा प्रकारे मित्रांनो, इथं जे मोरगावचं जे मयुरेश्वराचं मंदिर आहे त्यातला तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे मग, धन्यवाद.